आता गिफ्ट येते शाळावर, शाळावर.
दाबा ना.
तर मग गिफ्ट भेटलं हे बोनस. तर भेटलं तर मग याच्यात हे माझ्या मुलीनं खोललं होतं, एक खाल्लं तिनं. तर मला म्हणत, मला मग म्हणलं की जास्त द्यावं, तिनं नाही म्हणत, तिने एक एक का दोनच घेतले आणि खाल्लं तसं तसं पॅक करून दिलं. पण यानं काय मला चांगलं नाही, काय आहे काय नाही म्हणून म्हणत तू खोलून तर पाय काय आहे ते. तर मग मी पाहू लागले खोलून, खोलून पाहू लागले तर माहितीच नव्हतं तो रग. मग आता पहा एवढे वा चांगलं आहे. तर मला यातल्या वस्तू माहिती नव्हत्या, फक्त काय असं म्हैसूर माहीत, गुलाबजामुन आणि बालुशाही तेवढंच माहिती होतं, दुसरं काहीच
खोलतो डबा.
याच्यात बी एक आहे.
तर मी म्हणलं जाऊ द्या मग. तर पाणी आम्हाला एक दोन होते, एक दोन तीन म्हणलं दिली घेऊन जा. आणि याच्यात पण काय काय म्हणलं ते सांगले, खोलतं खरी खोलतं खरी. मग खोलत होती, खोलत होती तर ठिकाणी त्याचं ती निघतच नव्हतं. आता मग याकून आता मी कधीच खोललंच नाही असे. तर मग खोलून पाहिलं, पाहिजे पेढे तर बापरे किती मोठे पेढे आले. तर यातला एखादा दोन तिने हे घेतला असेल, पण मला काय आवडला नव्हता बरं पेढा, मी काय खाल्ला नाही. तरी म्हणलं की ते वर्षाबाई जास्त द्यावं तिने, माझी मुलगी तर मग जास्त द्यायची होती ना, तर मग तिने घेतलंच नाही.
खाता नाही येत. झाले तोंडात.
मग गुलाबजामुन खाल्ला, लागला लई भारी, म्हणजे ते सुवासिक होता ते. फक्त मी तेच खाल्ला, मग दुसरं काहीच नाही वाटलं मला. हे जरासा पेढा खाऊन पाहिला, ते नाही चांगला लागला, तर मी घेतलाच नाही ते पेढा मग. आणि मग पहा हे ना किती चांगलं गिफ्ट भेटलं आमच्या घरचेले शाळावर पहा. तर मग सांगा कोणाकोणाला आवडतं
मी घेतला बरं अर्धा.
त्या
अर्धा तुम्ही घेतला.
शाळावरलं किती भारी गिफ्ट भेटलं.